नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे हा अर्णव जेव्हा आतमध्ये आलेला असतो तेव्हा ईश्वरी छान प्रकारे अर्णवच्या आईच्या शिलाई मशीनवर शिलाई करत असते आणि हे सर्व बघून आता हा अर्णव खूपच खुश होतो आणि अर्णव खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो. इकडे ईश्वरीचं शिलाई करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यात आकाश पण तिथे येतो आणि आकाशसुद्धा हे सर्व बघून खूपच खुश होतो. त्यानंतर आता अर्णव त्या शिलाई मशीनकडे अगदी एकटक बघत राहतो. इकडे आपली ही ईश्वरी जी असते ती अगदी सुंदर प्रकारे ती त्या शिलाई मशीनवर छान प्रकारे शिलाई करत असते. तेवढ्यात अर्णव तिथे असताना आजी आणि अंजली तिथे येतात आणि दोघीही या ईश्वरीकडेच बघत राहतात, कारण जी बंद पडलेली मशीन असते ती आज इतकी काय छान ही आपली ईश्वरी चालवत असते. आणि हे सर्व बघून अंजली आणि हा अर्णव या दोघांचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. कारण मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरीची ही त्यांच्या आईची एक शिलाई मशीनची आठवण असते. त्यामुळे आता अर्णवच्या डोळ्यामधून अगदी आनंदाश्रू वाहू लागतात. इकडे आजी ज्या असतात त्या आजीसुद्धा ह्या अंजलीकडे बघतात आणि दोघी एकमेकांकडे बघत आता पुन्हा ह्या ईश्वरीच्या जवळ येतात. तर ईश्वरी ही समोर शिलाई करत असते. ही ईश्वरी शिलाई करत असताना अंजली आता ईश्वरीच्या जवळ जाऊन उभी राहते. ईश्वरीचं कुणाकडेच लक्ष नसतं, ईश्वरीचं फक्त शिलाई करण्याकडेच लक्ष असतं. आणि आता ईश्वरी ही शिलाई करत असताना पाठीमागून लावण्य आणि ऑफिसमध्ये स्टाफसुद्धा हळूहळू सर्वजण तिकडे येत असतात. आणि लावण्य आता ह्या शिलाई मशीनवर ईश्वरीला बघून खूपच चेहरा वाकडा करत असते, कारण तिला वाटतं की ही तर अर्णवच्या आईची मशीन आहे. मुलगी चक्क ही मशीन चालवते, बंद पडलेली मशीन हिने कशी चालू केली असा प्रश्न आता ह्या लावण्याला पडलेला असतो. आता जो अर्णव असतो तो अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो, त्याच्या डोळ्यामधून पाणी येत असतं. तर आता ऑफिसमध्ये स्टाफ जो असतो तो सुद्धा सर्व तिथे येऊन उभे राहिलेले असतात आणि सर्वजण ईश्वरीकडेच बघत राहतात. आता अर्णव विचार करू लागतो की नेमकं हिने मशीन कशी चालू केली. आता आजीला इतका काही आनंद झालेला असतो, आजीसुद्धा ईश्वरीकडेच बघत राहतात. आता अर्णवच्या डोळ्यामधून जे पाणी असतं ते पाणी ह्या ईश्वरीच्या हातावर पडतं आणि तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघते. आता ईश्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो की अर्णवच्या डोळ्यातलं पाणी का असं आलं असेल बुवा. नंतर आता ही ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते आणि जो आपल्या हातावर या अर्णवच्या डोळ्यातील पाण्याचा थेंब गळालेला असतो त्या थेंबाकडेच ती बघत असते. त्यानंतर आता ईश्वरीला थोडं बरं वाटतं. ईश्वरी पुन्हा त्या हातावर पडलेल्या थेंबाकडेच बघत राहते. आता ही लावण्य जी असते, लावण्याला हे सर्व काही देखवत नसतं. लावण्य ही या अर्णवकडे खूप रागाने बघते आणि ईश्वरीकडे सुद्धा. त्यानंतर अर्णव आता त्या मशीनच्या अगदी जवळ खाली बसून घेतो आणि या मशीनकडेच बघत राहतो. ईश्वरीसुद्धा अर्णवकडेच बघत राहते. ईश्वरी बोलते की बंद मशीन पूजेला ठेवण्यापेक्षा आता बढिया झालं ना काम.
सॉरी, मी तुम्हाला न विचारता ही मशीन चालू केलं, प्रयत्न केला आणि ते मशीन लगेच सुरू झालं, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. आता लावण्यासुद्धा पाठीमागून सर्व काही ऐकत असते. आजी आणि अंजलीसुद्धा खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर ईश्वरी लगेच बोलते की हे बघा सर, कधी कधी माणसाच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात आणि मला तुमची सॉरी म्हणून माफी मागायची आहे. मला तुम्ही ह्या मशीनपासून लांब राहायला सांगितलं होतं, तरी पण मी हे बंद मशीन जे होतं ते चालू केलं आणि मी तुमचं न ऐकता या मशीनवर येऊन बसले, असं पण ईश्वरी आता ह्या अर्णवला सांगत असते. आता तर ह्या लावण्याला खूप राग येतो. लावण्या लगेच आपल्या केसाचा झटका मारते. तर ईश्वरी बोलते की मी कालपासून थोडी थोडी कोशिश केली आणि मशीन चालू झालं. आता आकाशसुद्धा सर्व काही बघत असतो. ईश्वरी बोलते की सर, मी काही फार काही केलेले नाही, परंतु आईचा आशीर्वाद त्यामुळेच हे मशीन सुरू झालं, असं पण इकडे ही ईश्वरी आता अर्णवला सांगते. आता अर्णव आता ईश्वरीकडे बघतो. तर ईश्वरी बोलते की अहो, तुमच्या आईंना तुमच्या आणि ह्या अंजली ताईंच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा होता म्हणून हे मशीन चालू झालं, असं पण ईश्वरी आता अर्णव आणि अंजलीला बोलत असते. परंतु सर, मला अजून एक म्हणायचं, ह्या मशीनच्या आवाजात कदाचित तुम्हाला तुमच्या आईचा आवाजसुद्धा ऐकू येत असेल ना, असं पण आता ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णवचा चेहरा खूप खुलतो.
आता ईश्वरी ही अर्णवकडे खूप खुश होऊन बघते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघतो. आता मित्रांनो, ह्या अर्णवला रडूच आवरत नसतं, कारण त्याचे ते एक आनंदाश्रूच असतात. त्याच्या आईची आठवण ही शिलाई मशीन असते आणि ईश्वरीने ही मशीन चालू केल्यामुळे आता अर्णवला थोडंसं बरं वाटत असतं, कारण ही मशीन खूप दिवसांपासून बंद असते, परंतु ईश्वरीने प्रयत्न केल्यामुळे मशीन स्टार्ट झालेली असते. आता इकडे आजी आणि अंजली ज्या असतात त्यांनासुद्धा रडू आवरत नसतं. बाकीचा ऑफिस स्टाफसुद्धा जवळ येऊन जे उभा राहिलेला असतो ते सर्वजण अर्णवकडे बघत राहतात, कारण आता ईश्वरीचा हात ज्या मशीनवर असतो त्याच हातावर हा अर्णव आता आपला चेहरा ठेवून उभा असतो. त्यामुळे आता लावण्याला हे सर्व काही देखवत नसतं, परंतु आजींचा आनंद गगनात मावेनासा होतो. आजींना अर्णव आणि ईश्वरी जे असतात त्यांना एकत्र आणायचं असतं. त्यावेळेस आता अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की thank you ईश्वरी, तुझे आभार कसे मानू मला तेच काही कळत नाही ईश्वरी, असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो आणि ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते.
आजी ह्या ईश्वरी आणि अर्णवजवळ येतात आणि अर्णवला घट्ट मिठी मारतात. इकडे अंजलीताई आपल्या ह्या ईश्वरीला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता अंजली आणि अर्णव हे दोघे एकमेकांना मिठी मारून एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. आता ईश्वरी त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. ईश्वरीला सुद्धा खूप आनंद होतो, अर्णवला सुद्धा आनंद होतो. त्यानंतर आता आजी बोलतात की चला आता आपल्याला माझ्या सात्विकाचं मशीन जे आहे ते सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता मलासुद्धा खूप आनंद झालेला आहे. आता तर पूजा करायला आणखीन आनंद होणार आहे असं पण आजी आता ह्या आपल्या अर्णवला बोलतात. तेवढ्यात आता ही अंजली जी असते, अंजली लगेच ईश्वरीला बोलते की ईश्वरी, अगं माझ्या आईने ह्या मशीनवर इतके काही ड्रेस शिवलेले आहेत, तुला काय सांगू. हे जे काही मशीन आहे चालू करून खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे मला. तुझे शब्दात मी आभार कसे मानू ईश्वरी, असं पण ही अंजलीताई ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे आता अंजली आणि अर्णव दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघतात. ईश्वरी ही या अर्णवला बोलते की सर, माझी जर काही गलती झाली असेल तर तुम्ही माझ्यावर रागावा, कारण तसे तुम्ही अर्णव सर नाही वाटत, तुम्ही जर नाही रागावले तर, असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन ह्या ईश्वरीकडे बघतात, परंतु लावण्याचा चेहरा पडतो. त्यानंतर आता इकडे हा जो काही अर्णव असतो तो ईश्वरीला बोलतो की इथून पुढे मी तुला जे काही काम सांगणार आहे तेच फक्त तू करायचं, बाकी नाही. आता ईश्वरी लगेच उठून उभी राहते. ईश्वरी लगेच बोलते की सर, तुम्ही मला आता पुन्हा कामावर घेणार आहे का? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की आता तू नीट समजून घे, मी तुला काय काम करायचे ते सांगणार आहे. त्यावेळेस आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे हा अर्णव जो असतो तो ईश्वरी समोर ह्या लावण्याला बोलतो की लावण्या, तू हिला सर्व डिटेल्स दे. त्यानंतर आता लावण्या तर खूप टेन्शनमध्ये येते. आता हा अर्णव जो असतो, अर्णव ह्या लावण्यावर इतका काही भडकलेला असतो, आता लावण्याला बोलायला काही जागा शिल्लक राहिलेली नसते. अंजली ताई तर खूपच खुश होतात. इकडे ईश्वरीसुद्धा खूप खुश होते. ईश्वरी ह्या अर्णवकडे खूप खुश होऊन बघते, तर अर्णवसुद्धा ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. आणि त्यातून आता सर्वजण ह्या ऑफिसमधून तिथून बाहेर जातात. इकडे ईश्वरीसुद्धा खूप खुश होते आणि लावण्या तर खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता लावण्य जी असते, लावण्य ईश्वरीकडे बघते आणि केसाचा झटका मारत तेथून निघून जाते. दुसरीकडे आता लावण्य ही इकडे ऑफिसमध्ये येते आणि समोरच्या स्टाफमधील एका मुलीवर खूप भडकते आणि बोलते की अगं इतकं सिंपल काम तुला सांगितलं होतं ते सुद्धा तुला जमलं नाही का? अगं बघ त्या ईश्वरी देसाईने कसं ते मशीन चालू केलं, असं पण ही लावण्या त्या मुलीला बोलत असते. लावण्य ह्या मुलीला बोलते की अजिबात मला तू दिसू पण नको, जा इथून आत्ताच्या आत्ता, असं पण लावण्य त्या मुलीवर भडकते आणि तिला तेथून काढून देते. ईश्वरी तिथे येऊन उभा राहते. तर लावण्य आता ह्या ईश्वरीला बोलते की तू का इथे? तर इकडे ईश्वरी बोलते की मगाशी लावण्या मॅडम तुम्हाला जो सरांनी नंबर द्यायचा सांगितला ना तो द्या, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस लावण्य लगेच बोलते की तुला काय वाटलं की तू जिंकलीस का? तुला मी कधी जिंकून देणार नाही. तर ईश्वरी बोलते की जाऊ द्या सर, बघतील आता कोण जिंकलं आणि कोण हरलंय, असं पण ही ईश्वरी आता ह्या लावण्याला बोलते. तर आता ईश्वरीसुद्धा लावण्याला बोलते की अहो मला एक विचारायचं तुम्हाला, तुम्हाला कुठलं राज्य जिंकायचं आहे सांगा ना, हे सर्व का केलं, असं पण ईश्वरी ही लावण्याला विचारते. त्यावर लावण्या बोलते की
मी काय केलं थोडीच मला असं विचारते. तर ईश्वरी बोलते की मॅडम, अहो लावण्य मॅडम, तुमचं सर्व सत्य मला समजलं आहे. किती जरी मांजर डोळे झाकून दूध पित असलं ना तरी सर्व जग बघत असतं त्या मांजराला, कळलं का? तसा तुमचा जो काही गैरसमज आहे ना मनात तो काढून टाका. कितीही जरी कोशिश केली ना तरी अशा ज्या गोष्टी असतात त्या लपून राहत नाही लावण्य मॅडम, असं पण इकडे ईश्वरी ही लावण्याला बोलत असते. आता लावण्याची चांगलीच बोलती ईश्वरीने बंद केलेली असते. लावण्याने ज्या मुलीला हाताशी धरून हा जो काही प्लॅन केलेला असतो हा सर्व प्लॅन ह्या ईश्वरीने ऐकलेला असतो आणि हे सर्व सत्य आता ईश्वरी ही लावण्याला बोलत असते. त्यानंतर आता ईश्वरीने लावण्याला सर्व सत्य सांगितल्यामुळे लावण्याची बोलती बंद झालेली असते. लावण्याला बोलते की तुमच्या पापाचा घडा आता कसा भरतो तेच बघा तुम्ही, असं पण आता जेव्हा ईश्वरी ही बोलत असते तेव्हा मात्र लावण्याची बोलती बंद झालेली असते, कारण ह्या ईश्वरीने चांगलीच ह्या लावण्याची बोटे दुमडलेली असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आपली ईश्वरी घरात असते आणि तिथे नम्रता असते. आता ईश्वरी ह्या नम्रताला सांगते की मला तो भडकूचंद आहे ना तो मला खूप आवडला, असं जेव्हा आता ईश्वरी जेव्हा बोलते तेव्हा जवळ हा राकेश असतो. राकेशच्या हातातील कप लगेच खाली पडतो आणि फुटतो. तेव्हा मात्र ईश्वरी आणि नम्रताला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.